तुमच्यापैकी किती जणांनी मुंबईतल्या राणीच्या बागेतला penguin कक्ष बघितलाय? आज आहे जागतिक penguin दिवस आणि म्हणूनच आज आपण आलो आहोत मुंबईच्या भायखळा येथील वीरमाता जिजाबाई भोसले वनस्पती उद्यान आणि प्राणी संग्रहालयात, अर्थात राणीच्या बागेत. गेल्या काही वर्षांपासून पर्यटकांचं खास आकर्षण असलेला हा penguin कक्ष नेमका कसा चालतो हे बघण्यासाठी हा व्हिडिओ संपूर्ण बघा. नमस्कार, मी समृद्धी ढमाले आणि कॅमेरावर आहेत केतन वैद्य. mahamtb मध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत.
शक्यतो थंड हवामानाच्या प्रदेशात आढळणारा एक गोंडस समुद्री पक्षी म्हणजे penguin. जगभरात या पेंग्विन्सच्या एकूण 18 प्रजाती आढळत असून या पक्षाचा अधिवास भारतात मात्र आढळत नाही. Emperor, king, gentoo, macaroni, Humboldt, African, little blue अशा अनेक प्रजातींपैकी काहीच प्रजातींबद्दल सामान्यांना माहिती आहे. फारसे संशोधन आणि अभ्यास न झाल्यामुळे इतर प्रजातींबद्दल तितकीशी जनजागृती मात्र नाही. यापैकीच humbolt penguin या प्रजातीचे पक्षी मुंबईतील ranichibaag अर्थात वीरमाता जिजाबाई भोसले वनस्पती उद्यान व प्राणी संग्रहालयात गेल्या काही वर्षांपासून आहेत. 18व्या शतकामध्ये अलेक्झांडर वॉन humbolt या प्रवासी संशोधकानं दक्षिण अमेरिकेतील काही थंड प्रवाह शोधले. या प्रवाहांमध्येच आढळणारी ही प्रजात असल्यामुळे या संशोधकाच्या नावावरून पेंग्विन्सचं नाव humbolt पेंग्विन्स असं ठेवण्यात आलं. भारतातील पहिले आणि महाराष्ट्रातील एकमेव असलेलं हे पेंग्विन्सचं exhibit राणीच्या बागेचं सौंदर्य द्विगुणित करतंय. मार्च 2016मध्ये दक्षिण कोरियातील कोएक्स ॲक्वेरियममधून 8 पेंग्विन्स मुंबईतील या प्राणी संग्रहालयात आणण्यात आले होते. त्यानंतर त्यांचं exhibit तयार करून 2017पासून humbolt penguin कक्ष पर्यटकांसाठी खुला करण्यात आला. साधारणपणे 2-2.5 फुटांची उंची आणि लंब गोलाकार शरीर अशी वैशिष्ट्ये असलेल्या या पक्षाला पाहण्यासाठी लोक कौतुकानं राणीच्या बागेत येतात. त्यांच्या अंगावर असलेला काळा पांढरा रंग, शरीरावरील पंखांचा स्वच्छंदपणे पोहण्यासाठी होणारा वापर आणि माणसासारखे दोन पायांवर ऐटीत चालणं अशा त्यांच्या अनेक कृती पर्यटकांना चांगलीच भुरळ घालतात. हे पक्षी समूहानं राहणं पसंत करत असून ते आयुष्यभर एकाच जोडीदारासोबत राहतात. 2017मध्ये 8 असलेली त्यांची संख्या आता 18वर जाऊन पोहोचली असून त्यामध्ये 9 नर आणि 9 माद्यांचा समावेश आहे. डोरा, सिरी, निमो अशा अनेक गोंडस नावांनी ओळखले जाणारे हे पेंग्विन्स आता त्यांच्या या अधिवासात चांगलेच रुळले आहेत.
एकूणच वेगळ्या अधिवासातून आलेले असल्यामुळे या जीवांची योग्य ती काळजी प्राणी संग्रहालयातील पशुवैद्यकांची टीम घेत असते. त्यांचं खाणं पिणं, तपासण्या तसेच एक्झिबिटची देखरेख अशा सर्व गोष्टींवर लक्ष ठेवलं जातं.
humbolt penguin ही मध्यम आकाराची प्रजाती आहे. साधारणतः हे 2-2.5 फुटांपर्यंत वाढतात आणि त्यांचे सरासरी वजन 3.5 किलो ते 5.5 किलो असते. आपण इथे त्यांना खाण्यासाठी बोंबील आणि बांगडा प्रेफर करतो आणि दिवसातून 2 वेळा त्यांचं फीडिंग होतं. हे जे penguin पक्षी आहेत त्यांना बर्फ लागत नाही. हे थंड पाण्याच्या प्रवाहात राहणारे पक्षी आहेत जे समुद्रकिनारी राहतात. मुख्यतः हे साऊथ अमेरिकेमध्ये आढळतात. मुख्यतः हे ह्यांचं जे प्रजननाचा काळ असतो तो वर्षातून ते कमीत कमी 2 वेळा प्रजनन करतात आणि ज्यावेळी ते अंडी देतात ते मुख्यतः 2 अंडी देतात आणि आई आणि वडील दोघंही मिळून अंडी उबवतात आणि पिल्लांचा सांभाळ करतात.
ताशी 32 किलोमीटर पोहू शकणाऱ्या या पेंग्विन्सला बर्फाळ प्रदेशाची नाही तर थंड प्रवाहाच्या अधिवासाची गरज असते. त्यामुळेच अर्ध्या भागात थंड पाणी आणि अर्ध्या भागावर जमीन अशी या एक्झिबिटची रचना केली असून त्यांचे exhibit साधारण 1300 स्क्वेअर फूट इतकं मोठं आहे. साधारणपणे 4 ते 20 डिग्रीपर्यंतच्या तापमानातही सुखरूप राहू शकणाऱ्या या पेंग्विन्सला पूर्णपणे कार्यक्षम ठेवण्यासाठी प्राणी संग्रहालयामार्फत काही ॲक्टिव्हिटीज घेतल्या जातात.
प्राणी संग्रहालयात असणारे प्रत्येक प्राणी व पक्षी हे जरी प्राणी संग्रहालयातून आपल्या वेगवेगळ्या प्राणी संग्रहालयात आणलेले असतात तरी ते त्यांचं वाईल्ड बिहेवियर दाखवतात. म्हणजे जसं ते त्यांच्या मूळ अधिवासात वावरतात तसेच ते प्राणी संग्रहालयातील अधिवासात वावरतात. तर त्यांचं हे जे काही वाईल्ड बिहेवियर असतं ते ॲक्टिव्ह ठेवण्यासाठी आपल्याला बऱ्याच प्रकारच्या एनरिचमेंट कराव्या लागतात आणि त्याच प्रकारच्या एनरिचमेंट आपण ह्या humbolt penguin कक्षात सुद्धा करतो. humbolt penguin ह्यांना लाईटचा छोटा बिंदूसुद्धा दिसू शकतो, म्हणून त्यांना लेझर किरण टिपके दाखवले जातात. लेझर लाईटवर पाण्यात मारल्यानंतर ते त्या लेझर लाईट फॉलो करून पोहतात किंवा त्यांच्यासाठी वेगवेगळ्या लाकडाच्या घसरगुंड्या असतील किंवा बोगदे असतील, अशा वेगवेगळ्या गोष्टी केल्या आहेत जेणेकरून त्यांचा जास्तीत जास्त वेळ एकाच जागी न बसता त्यांची जास्तीत जास्त ॲक्टिव्हिटी व्हावी, ते ॲक्टिव्ह राहावेत, यासाठी एनरिचमेंट खूप महत्त्वाची भूमिका बजावतो. आणि त्याच प्रकारच्या वेगवेगळ्या एनरिचमेंट किंवा नेहमी आपण जे त्यांना मासे देतो ते डीप फ्रीज करून त्याचे आईस पॉप्सिकल्स करणं, त्यामुळे त्यांचा जास्तीत जास्त वेळ ते त्यांची चोच बीकने ते फोडण्यात जातं. अशा प्रकारच्या वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटी आपण ह्या exhibit मध्ये प्राण्यांच्या क्षमता वर्धनासाठी करत असतो.
सर्वसामान्यांना या दुर्मिळ पक्षाचं दर्शन घेता यावं तसेच याबद्दल जनजागृती व्हावी या उद्देशानं हे पेंग्विन्स आणले गेले होते. आजवर लाखो पर्यटकांनी या लोभसवाण्या पेंग्विन्सला पाहण्याचा आनंद लुटला असून वन्यजीव संवर्धनासाठीही याचा चांगलाच फायदा होत आहे.
penguin कक्षाबद्दलची ही आकर्षक आणि अनोखी माहिती ऐकून तुम्हाला काय वाटलं हे आम्हाला कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओला लाईक आणि शेअर जरूर करा. MahaMTBला सबस्क्राईब करा. धन्यवाद.